उदय जाधव लिखित पांढऱ्याशुभ्र स्क्रीनवर हा कविता संग्रह आजच्या काळाशी समर्पक, ज्येष्ठ नाटककार तथा कवी प्रेमानंद गज्वी. दीप तारांगण क्रिएशन्स आयोजित कवी उदय जाधव लिखित आणि प्रभा प्रकाशन प्रकाशित पांढऱ्याशुभ्र स्क्रीनवर या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा आणि चर्चा शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मृणालताई दालन, पहिला मजला, केशव गोरे स्मारक ट्रस्ट, आरे रोड, अंबाबाई देवस्थानजवळ, गोरेगाव पश्चिम, मुंबई 400104 या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नाटककार तथा कवी प्रेमानंद गज्वी होते. तसेच नामवंत कवी, स्तंभलेखक अजय कांडर, नामवंत कवी, सामाजिक कार्यकर्ते सायमन मार्टिन, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि नृत्यांगना मेघा घाडगे चर्चेत सहभागी झाले होते. साहित्य, राजकीय, सामाजिक या विषयावर चर्चा करण्यात आली. या प्रकाशन सोहळ्याची सुरुवात पांढरा शुभ्र स्क्रीनवर या कविता संग्रहातील कविता वाचन करून करण्यात आले. दादा कसं आहे ना, महादेव जाधव, लाल रिबीन, सुशांत पवार, उगवत्या सूर्याच्या सोनेरी किरणात, अमित कांबळे, जिंकायचं असेल तर, स्वप्नील जाधव, एका चित्रामधी होता, दीपा खोत यांनी कविता सादर केल्या. तसेच सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि नृत्यांगना मेघा घाडगे यांनी कविता वाचन करून कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नाटककार तथा कवी प्रेमानंद गज्वी यांच्या शुभ हस्ते पांढऱ्या शुभ्र स्क्रीनवर या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष ज्येष्ठ नाटककार तथा कवी प्रेमानंद गज्वी म्हणाले, पांढऱ्या शुभ्र स्क्रीनवर या कविता संग्रहाचे प्रकाशन झाले. या कविता उदय जाधव यांनी लिहिलेल्या आजच्या काळाशी समर्पक अशा कविता या संग्रहातून आपल्यासमोर येतात. आताचा काळ आणि बुद्ध तत्वज्ञान, आंबेडकरी विचार यांची उत्तम सांगड या काव्यसंग्रहातून चित्रित केली आहे. प्रेम कविता, विचार कविता, चिंतनात्मक कविता असा मोठा पट कवितेतून समोर येतो. हे या कविता संग्रहाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. कवितेतून कमीत कमी शब्दात मोठा आशय व्यक्त करायचे सामर्थ्य आहे आणि या काव्यसंग्रहास मी शुभेच्छा देतो. या प्रकाशन सोहळ्याचे सूत्रसंचालन कविता मोरवणकर यांनी केले. यावेळी दीपतारांगण क्रिएशनच्या दीपा खोत, संबळ चित्रपट लेखिका रुपाली कुटे, DN Jadhav, सामाजिक कार्यकर्ते दीपक कांबळे, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते अशोक चाफे, संकल्पचे अनिल कदम, लेखक प्रवीण धोपट, प्रसिद्ध वेशभूषाकार मंदार तांडेल आणि देवांप्रिय अशोक या नाटकातील अनेक नाट्यकर्मी तसेच साहित्यप्रेमी, नाट्यप्रेमी, शुभेच्छुक, हितचिंतक, पुरुष, महिला वर्ग, लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
पांढऱ्याशुभ्र स्क्रीनवर ह्या उदय जाधव ह्या संग्रहाचं आज प्रकाशन झालं आणि त्यांची कविता खऱ्या अर्थाने वेगळेपण जपणारी आहे. याचं कारण असं आहे की ती एकाच वेळेला आत्मलक्षी आहे आणि बाह्यलक्षी आहे. समाजाची जे काही सुखदुःख आहे ती त्यांच्या कवितेमध्ये व्यक्त झालेली आहे. अभाग्यांचा आक्रोश त्यांनी व्यक्त केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव मेघा घाडगे. दीप तारांगण क्रिएशन आयोजित पांढऱ्या शुभ्र स्क्रीनवर त्याचं आज कविता संग्रह हा प्रकाशित झालेला आहे. खूप आनंद होतोय. उदयदादा जाधव यांच्या ह्या कवितांचा आज कविता संग्रह प्रसिद्ध झालेला आहे. तर अनेक कविता आहेत याच्यामध्ये, जो समाजाबद्दल किंवा आपल्या आठवणींबद्दल, प्रेमाबद्दल, अशा इतर अनेक गोष्टींवर भाष्य करणाऱ्या ह्या कविता यामध्ये आहेत. अनेक दिग्गज कविवर्य आज इथे आले होते, त्यांच्या सानिध्यात हा प्रकाशन सोहळा झालेला आहे. आणि पांढऱ्या शुभ्र स्क्रीनवर हा कविता संग्रह नक्की वाचा आणि उदयदादांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मलाही कविता वाचण्याचा आज संधी मिळाली, खूप बरं वाटलं. एक वेगळं काहीतरी अनुभव होता या कवितांचा, खूप आनंद झाला आणि खूप खूप धन्यवाद. आणि उदयदादांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
उदय गणपत जाधव हे मूळतः रंगकर्मी आहेत, पण एक चांगला रंगकर्मी, चांगला नाट्यलेखक हा चांगला कवी असू शकतो. याचं उदाहरण म्हणून आजचा हा कार्यक्रम आणि उदय जाधव यांचा हा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन या सगळ्याकडे असं पाहता येतं. परंतु एवढंच नाही तर काळाचं भान, समकालीन गोष्टी आणि त्यांचे अंतर्विरोध समजून घेऊन ही कविता लिहिलेली आहे. त्यामुळे उदय जाधव यांच्या या संग्रहातील कविता खूप पुढे जाणारी आहे. एक तर ज्या शोषणाच्या तळातून, जात वर्गातून ते आलेले आहेत, तर त्यामुळे लख्खपणे तो समाज न्याहाळतात आणि त्यातले अंतर्विरोध पाहताना जाती, धर्म यातला भेद आणि सांस्कृतिक राजकारण टिपून ही कविता त्यांनी लिहिलेली आहे. या पातळीवर ही कविता स्वीकारताना आजचं जे आजूबाजूचं वातावरण आहे ते वाचकाला खुणावत राहतं आणि वाचकालाच अंतर्मुख करत ते राहत असल्यामुळे ही कविता एका स्तरावर तिचा आशयाचा स्तर खूप उंचीवर जातो. म्हणून ही कविता सर्वांनी वाचायला पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार.
आज माझ्या कविता संग्रहाचा पांढऱ्याशुभ्र स्क्रीनवर या संग्रहाचा आज प्रकाशन सोहळा साजरा झाला. या प्रकाशनासाठी प्रेमानंद गज्वी हे सर आले होते. त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलं. त्याचप्रमाणे मार्टिन सर होते, मेघा घाडगे ताई होत्या. खूप छान प्रकारचा हा काव्य संमेलनाचा कार्यक्रम झाला आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद आपण एक दिला. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. त्या काव्यसंग्रह प्रत्येकाने वाचावा, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया लवकरात लवकर द्यावी अशी मी आपल्याला विनंती करेन. आणि हा सोहळा छान प्रकारे पार पडला, आपल्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
खूप आवडतं मला की मला ही कविता सादर करण्याची संधी भेटली. संघर्षापासून स्वातंत्र्यापर्यंत ज्यांचा प्रवास आहे, ही कविता त्यांच्यासाठी. जिंकायचं असेल तर उघड्या डोळ्यात स्वप्न घेऊन चालत राहा अविरतपणे, डोळे मिटेपर्यंत. उघड्या डोळ्यात स्वप्न घेऊन चालत राहा अविरतपणे, डोळे मिटेपर्यंत. ओसाड वाळवंटी वाटेल कदाचित प्रवास, ओसाड वाळवंटी वाटेल कदाचित प्रवास, विक्षिप्तपणा अगदी सखा सखा होईल, पण एकटे मात्र पडणार नाही, कारण पूर्ण झाल्याशिवाय स्वप्नही साथ सोडत नाही. जिंकायचं असेल चालत राहा काळ्या कुट्ट अंधारातून बिनधास्तपणे ठेचकळत. चालत राहा काळ्या कुट्ट अंधारातून बिनधास्तपणे ठेचकळत. जिवंतपणाच्या जाणीवेसाठी असतात रातकिडे, वटवाघुळे आणि घुबडांची सुद्धा. पण सावध राहा, चोर, लुटारू, रस्त्यावर फिरणारे कुत्रे आणि भावनांच्या फासापासून. तेही शिकवतात म्हणा, मात्र अमर्याद वेळ घेऊन. जिंकायचं असेल. आणि हेही लक्षात असू दे की तुम्ही एकमेव नसता असे प्रवासी. आणि हेही लक्षात असू दे की तुम्ही एकमेव नसता असे प्रवासी, कारण जे जिंकले त्यांचा प्रवास आता अध्याय आहे. जिंकायचं असेल. वाचा, वाचा अजूनही शुद्धीत असाल, उठून भिडत असाल. वाचा अजूनही शुद्धीत असाल, उठून भिडत असाल तर मग आठवेल बापाचा घामटलेला खिसा, फाटका चेहरा. मग आठवेल बापाचा घामटलेला खिसा, फाटका चेहरा, आईचे भेगाळलेले राठ हात आणि घराला चिकटून बसलेलं 18 विश्व दारिद्र्य. जिंकायचं असेल.
वाटत असेल स्वप्न मरू नये, वाटत असेल स्वप्न मरू नये तडफडून फुलपाखरासारखं, तर जगून घ्या क्षण निक्षण आणि खा पोटभर. डोळ्यातून झरणारं खारं पाणी, डोळ्यातून झरणारं खारं पाणी आणि रणरणत्या उन्हातून घामांचे झरे घेऊन चालत राहा, स्वप्नाला झरा लागेपर्यंत, पंख फुटून आकाश भेदेपर्यंत. जिंकायचं असेल. आणि लुबाडलं स्वप्न कोणी लबाड होऊन तर, आणि लुबाडलं स्वप्न कोणी लबाड होऊन तर हरू नका, बिथरू नका, संपवू नका आणि हेही विसरू नका, याच स्वप्नाने तुम्हाला स्वप्नवत प्रवासी केला. शॉर्टकट आत्महत्येला असतो, शॉर्टकट आत्महत्येला असतो, अविरत उभं राहण्याला कदापि नाही. जिंकायचं असेल. तुमच्या विजयाची वाट फक्त पाहत असतो तुमचाच एकमेव सहप्रवास. तुमच्या विजयाची वाट फक्त पाहत असतो तुमचाच एकमेव सहप्रवास. आणि हातात हात घेऊन तुमचं स्वप्न तुमच्यावर विश्वास ठेवून वाढत असतं. संघर्ष आणि समर्पणाचा विजयपथ अनुभवण्यासाठी. स्वप्न हरत नाही, स्वप्न हरवतही नाही. स्वप्न हरत नाही, स्वप्न हरवतही नाही. स्वप्न अमर्याद जगायला सांगतं आणि आभाळाला आभाळभर वाढायला लावतं. जिंकायचं असतं.